आळंदी विधानसभेतून आलेलो आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव जनसेवक श्रीनाथदादा लांडे पाटील. ताईंच्या आज भेटण्यासाठी आलो. ताईंनी जो आज एल्गार पुकारला आहे जुन्नरमध्ये, ज्या ज्या ठिकाणी स्थानिक आमदार ह्या कुठेतरी लोकांना विचारात घेत नाही. आज ताईंनी जे पाऊल उचललेले आहे त्यांच्या विरोधात, आज जो पर्यटनचा विषय असेल तो सगळा बाजूलाच राहिला जुन्नरचा. आणि जुन्नर तालुका हा पर्यटनशील असल्यामुळे या ठिकाणचा मेन मुद्दा घेण्याऐवजी ह्या आमदारांचं दुसरंच काहीतरी चाललेलं आहे. त्या विरोधात ताईंनी आज जो एल्गार पुकारलेला आहे याच्यामध्ये ताईंनी खूप मोठं धाडस केलेलं आहे. आणि ताईं जे आज करतात ते ताईंचं धाडस मानावं लागेल. आणि ताईंनी आज मी तब्येतीची खूप आज चर्चा चालू होती की ताईंची तब्येत खालवली खालवली, त्यासाठी मला राहवलं नाही, त्यासाठी मी खेड तालुक्यामधून ताईला भेटण्यासाठी आलेलो आहे खास करून.